श्री ज्ञानेश्वरी अध्याय बारावा भक्तियोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. मग कुंडलिनीचा टेंबा आधारी केला उभा, तया चोजवले प्रभा निमतावरी. आणि मग त्याच वज्राग्नीच्या प्रखर उष्णतेने तेजस्वी झालेल्या कुंडलिनी शक्तीचा टेंबा आधार चक्रावर उभा करून त्याच्या योगाने ब्रह्मरंध्रापर्यंतचा सुषुम्ना नाडीचा मार्ग ज्यांनी प्रकाशित केला. नवद्वारांची या चौचकी बानुनी संयतीची आडवंकी, उघडली खिडकी ककारांतीची. शरीराच्या नवद्वारांच्या कवाडांना निग्रहाची खीळ घालून ककारांतीची खिडकी म्हणजे हृदयापासून ब्रह्मरंध्रापर्यंत गेलेल्या सुषुम्ना नाडीचे शेवटील द्वार उघडी केली. प्राणशक्तीच्या मुंडे प्रहारुनी संकल्प मेंढे, मनोमहिषाचे निमुंडे दिदली बळी. प्राणशक्ती हीच कोणी चामुंडा देवी, तिला संकल्परूपी मेंढे मारून मनोरूपी महिषासुराच्या मुंडक्यासह बळी दिले. चंद्रसूर्या बुजावनी करुणी अनाहताची सोडावणी, सतरावियेचे पाणी जिंतिले वेगी. इडा पिंगळा यांचे ऐक्य करून व अनाहत नादाला स्पष्ट करून ज्यांनी सतराव्या कलेचे अमृतरूप पाणी वेगाने प्राप्त करून घेतले. मग मध्यमा मध्य विवरे तेने कोरिवे दादरे, टाकिले चवरे ब्रह्मरंध्र. म्हणजे मग मध्यमा म्हणजे प्राण व अपान या दोन नाड्यांच्या मध्ये असणारी जी सुषुम्ना नाडी, हेच कोणी विवर, त्या विवरात असणाऱ्या षटचक्रांच्या पाकळ्या व मात्रा यांनी कोरलेल्या जिन्याने ज्यांनी सर्वांच्या शेवटी असलेले ब्रह्मरंध्र गाठले. वरी मकारात सोपान ते सांडोनिया गहन, काखे सुनिया गगन भरले ब्रह्मी. मग मकारांत म्हणजे घन अज्ञान सुषुप्तिरूप जो कारणदेह, हीच कोणी पायरी, ही बिकट पायरी ओलांडून आकाशी काकेत मारून योगी ब्रह्मरूपाशी ऐक्य पावतो. ऐसे जे समबुद्धी गिळावया सोहम सिद्धी, अंगविता ती निरवधी योगदुर्गे. अशा रीतीने जे समबुद्धी म्हणजे ब्रह्मबुद्धी होतात ते मी ब्रह्म आहे ही आपली सोहम सिद्धीची जाणीव नाहीशी करण्याकरता म्हणजे मूळची जाणीवरहित स्थिती प्राप्त होण्याकरता बिकट योगरूपी किल्ले स्वाधीन ठेवण्याचा अखंड म्हणजे मरेपर्यंत प्रयत्न करतात. आपुलिया साटो वाटी शून्य घेती उठाउटी, तेही मातेची किरीटी पावती गा. जे योगी आपला जीवभाव निशेष नाहीसा करून त्याच्या मोबदल्यात तत्काळ शून्य स्वरूप अशी निर्विकल्प ब्रह्मस्थिती प्राप्त करून घेतात, तेही अर्जुना भक्ताप्रमाणे मलाच प्राप्त होतात. वाचुनी योगाचे निबळे अधिक काही मिळे ऐसे नाही आगळे कष्टची तया. माझ्या प्राप्ती वाचून योगाने योगाभ्यासाच्या बळावर योग्यांना अधिक काही प्राप्त होते असे नाही. भक्तापेक्षा योग्यांना एका कष्टाचीच अधिक प्राप्ती असते. श्लोक. क्लेशोधिकतरस्तेषामव्यक्त सक्तचेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिरवाप्यते. ज्ञानोबा तुकाराम. जी सकळ भूतांची आहे ती निरालंबी अव्यक्ती पसरलिया सक्ती भक्ती विना. जे कोणी सगुण स्वरूपाच्या भक्ती वाचून सर्व प्राणीमात्रांचे एक समान कल्याणरूप किंवा सुखरूप असणारे, चित्ताचे आलंबन न होणारे व इंद्रियातीत असे जे परब्रह्म, त्याच्या प्राप्तीची मनात तीव्र इच्छा धारण करतात, तया महेंद्रादिपदे करिता ती वाटवदे आणि रिद्धिसिद्धीची द्वंद्वे पडोनी ठाती. त्यांना महेंद्रादी देव त्यांच्या परमार्थ मार्गात वाटमारेपणा करतात, म्हणजे त्यांच्या ठिकाणी इंद्रादी पदाच्या प्राप्तीची इच्छा उत्पन्न करून परमेश्वर प्राप्तीपासून भ्रष्ट करतात आणि रिद्धिसिद्धीच्या जोड्या प्राप्त होऊन त्यांच्या परमार्थ मार्गाच्या आड येतात, म्हणजे रिद्धिसिद्धी त्यांना प्राप्त होऊन त्या सुखात ते गुंतून पडतात. काम क्रोधाचे विलग उठावती अनेक आणि शून्येशी अंग झुंजवावे की. काम क्रोधादी विकारांचे अनेक उपद्रव चित्तात उठावणी करतात आणि त्यांचा प्रतिकार करणे म्हणजे शून्याचीच शरीराने भांडण्यासारखे आहे. तहाने तहानची पियावी, भुकेलिया भुकची खावी, अहोरात्र व्हावी मवावा वारा. किंवा तहान लागलेल्या पुरुषाने तहान पिऊनच तहान शमवावी, भूक लागलेल्या पुरुषाने अन्न न खाता भूक खाऊनच तृप्ती मानावी, किंवा वारा मोजू पाहणाऱ्यांनी अहोरात्र दोन्ही हात पसरून ठेवूनच तो मोजावा. उनी देहाचे पहुडणे, निरोधाचे वेल्हावणे, झाडासी साजणे चावळावे गा. किंवा जगण्यातच निद्रेचे सुख मानावे, इंद्रिय निग्रहातच इंद्रियांचे सुख मानावे व झाडाशी सख्य करून मैत्रीचे सुख भोगावे. शीत वेढावे, उष्ण पांघुरावे, वृष्टीची आसावे घरा आतू. शीताचे वेष्टन करायचे, उष्णताच पांघरायची आणि पावसाच्या घरात राहायचे, अशासारखे योग सुख आहे. किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेशू नीच नवा, भातारे विन करावा तो हा योगू. किंबहुना अर्जुना, हा योग म्हणजे पती वाचून करावा लागणारा नित्य नवा अग्निप्रवेश आहे. येत स्वामीचे काज ना बापिके व्याज, परिमरणेशी झुंज नीच नव्हे. येथे पतीच्या उद्धाराचे किंवा पित्याच्या उद्धाराचे निमित्त नाही, पण मरणाशी नित्य युद्ध करावे लागते. ऐसे मृत्यूहुनी तीख का घोटे कडत वीक, डोंगर गिळिता मूक न फाटे काही.
किंवा असे हे योगाचे कष्ट अत्यंत कडत विष पिण्यासारखे मृत्यूच्या दुःखापेक्षाही तीव्र आहेत. डोंगर गिळला असता मुख फाटणार नाही का? म्हणून योगाची वाटा जे निघाले गा सुबटा, तया दुःखाचाची शेलवाटा भागा आला. हे उत्तम योद्ध्या अर्जुना, जे योग मार्गाचा अभ्यास करण्याला निघाले त्यांच्या वाटेला नुसते दुःखच आले. पाहे पा लोहाचे चणे, जय बोचरिया पडती खाणे, तै पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणो. अर्जुना, विचार कर, बोचऱ्या दंतहीन माणसाला लोखंडाचे चणे खाण्याचा प्रसंग आला असता ते त्याचे पोट भरणे म्हणावे लागेल की मरणे म्हणजे प्राणांतिक प्रायश्चित घेऊन शुद्ध होणे म्हणावे लागेल. म्हणून समुद्र बाही तरणे आती केही, का गगना माझी पायी खोलजितो असे. म्हणून हाताने समुद्र तरणे किंवा पायाने आकाशात चालणे कधीतरी होईल काय? वळगलिया रणाची थाटी, अंगी न लागता काठी, सूर्याची पावटी का होय गा. अर्जुना, युद्धाला सज्ज झालेल्याला रणांगणात उतरल्यानंतर शरीराला काठीचा देखील प्रहार न लागता सूर्यमंडळाची प्राप्ती होईल काय? या लागी पांगुळा हेवा, नवे वायुशी पांडवा, तेवी देहवंता जीवा अव्यक्तिगती. म्हणून अर्जुना, ज्याप्रमाणे पांगळा मनुष्य वायूशी गतीत स्पर्धा करू शकत नाही, त्याप्रमाणे देहधारी जीवाला निराकार इंद्रियातीत अशा ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती होणे अत्यंत कठीण आहे. ऐसाही जरी दिवसा बांधूनिया आकाशा, झोंबती तरी क्लेशा पात्र होती. असे असूनही आकाशासारख्या शून्यरूप निराकार परब्रह्माशी झोंबण्याचे धैर्य धरलेच तर ते क्लेशालाच पात्र होतात. म्हणून येरते पार्था नेनतीची ये व्यथा, जे का भक्तिपंथा ओठंगले. म्हणून अर्जुना, दुसरे जे सगुण भगवंताच्या भक्तिमार्गाचा अवलंब करतात त्यांना असे दुःख भोगण्याचा कधी प्रसंगच येत नाही. श्लोक. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परा, अनन्यैव योगेन मां ध्यायन्त उपासते. ज्ञानोबा तुकाराम. कर्मेंद्रिये सुखे करीती कर्मे अशेके, जिये का वर्णविषेके भागा आली. भगवंताने निरनिराळ्या वर्णाश्रमाला धरून जी कर्मे विहित केली असतील ती सर्व कर्मे भक्त भगवंताची आज्ञा समजून कर्मेंद्रियांच्या द्वारा प्रेमाने करीत असतात. विधी ते पाळीत निषेधाते गाळीत, मज देऊनी जाळीत कर्मफळे. जे करावे म्हणून सांगितले असेल तेच भक्त करतात व जे करू नये म्हणून सांगितले असेल ते ते कधी करीत नाहीत. अशा रीतीने मला कर्म समर्पण करून संपूर्ण कर्मांची फळे ते जाळून टाकतात, म्हणजे आपल्या भोगाकरता कर्माचे फळ ते उत्पन्न होऊ देत नाहीत. यया परिपाही अर्जुना माझे ठाई, संन्यासुनी नाही करीती कर्मे.
याप्रमाणे अर्जुना, माझ्या ठिकाणी सर्व कर्मांचा संन्यास करून कर्मे नाहीशी करतात. पहा. आणि काही जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव तया मी वाचुनी धाव आणोती नाही. आणि काही शरीर, वाणी, मन यांच्याकडून होणाऱ्या सर्व कर्मांची एक माझ्या वाचून दुसरीकडे प्रवृत्तीच नसते. म्हणजे भक्तांचे संपूर्ण व्यापार केवळ एका भगवंताला विषय करूनच होतात. ऐसे जे मत्पर उपासिती निरंतर ध्यान मिशे घर माझे झाले. असे अनन्य व मतपरायण झालेले भक्त माझी अखंड उपासना करतात व त्या अखंड उपासनेने माझे ध्यान होऊन त्यांचे चित्त माझे राहण्याचे घर होऊन बसते. जयांची आवडी केली मजशी कुळवाडी भोग मोक्ष बापुडी त्यजली कुळे. ज्यांच्या आवडीने एका माझ्याशीच संपूर्ण व्यवहार केला व माझ्या प्रेमसुखाच्या दृष्टीने तुच्छ भासणारे विषयसुख व मोक्षसुख या दोन्ही कुळांचा त्याग केला. ऐसे अनन्य योगे विकले जीवे मने अंगे तयांचे काही एक सांगे जे सर्व मी करी. अशा रीतीने अन्य अनन्य होऊन ज्यांनी आपले शरीर, मन व जीवभाव मला समर्पण केले त्यांचे सर्व काम मीच करीत असल्यामुळे कोणते एखादेच काम मी करतो सांग बरे. श्लोक. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरापार्थ मय्यावेशित चेतसाम. ज्ञानोबा तुकाराम. किंबहुना धनुर्धरा जो मातेची आहे उदरा तो मातेचा सोयरा केतुला पा. किंबहुना अर्जुना, जो मातेच्या उदरी जन्म घेतो तो मातेचा कितपत सोयरा असतो सांग बरे. तेवी मी तया जैसे असती तैसिया कळी काळ नो कोनिया घेतला पट्टा. त्याचप्रमाणे माझे भक्त अशा स्थितीत असतील तशा स्थितीत मी त्यांच्यावर प्रेम करून व त्यांच्या कळीकाळाचे निर्दाळण करून त्यांना आपल्या पदरात घेतले आहे. एरवी तरी माझिया भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता कोरान्न मागे. भगवान म्हणतात, अर्जुना, माझ्या भक्ताला संसाराची कधी चिंता नसते. समर्थाच्या स्त्रियेला कोरान्न म्हणजे कोरडी भिक्षा मागण्याचा प्रसंग येतो काय? तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे काहीसे न लजे तयांचे निमी. त्याप्रमाणे माझा भक्त म्हणजे माझी पत्नी होय असे समज. म्हणून ज्याप्रमाणे आपल्या पत्नीचे पडेल ते काम करायला पुरुषाला लाज वाटत नाही, त्याप्रमाणे भक्ताचे पडेल ते काम करण्यास मला कधीही लाज वाटत नाही. जन्म मृत्यूची आलाटी झळंबती या सृष्टी ते देखोन या पोटी ऐसे झाले. ही भूतसृष्टी भवसमुद्रातील जन्ममृत्यूंच्या लाटामध्ये सारखी गटांगळ्या खात आहे. ते पाहून माझ्या पोटात असे झाले आहे की भवसिंधूचे निमाजे कवनाशी धाकून उपजे तेथ जरी की माझे भीती हन.
अशा रीतीने हा संसार समुद्र खवळलेला पाहून कोणाला त्याची भीती वाटणार नाही आणि तेथे न जाणो माझे भक्तही कदाचित त्याला पाहून भीतील. म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा करुणी त्यांची गावा धावतू आलो. म्हणून अर्जुना, त्यांचा सांभाळ करण्याकरता मी सगुण साकार रामकृष्णादी मूर्ती धारण करून त्यांच्या या संसाररूपी गावात धावून आलो. नामाचिया सहस्त्रवरी नावा या अवधारी सजून या संसारी तारू झालो. माझी रामकृष्णादी जी अनंत नामे याच नावा होत असे समज. या हा संसार तरून जाण्याकरता त्या नामरूपी नावा संसार समुद्रावर सज्ज करून मी भक्तांचा नावाडी झालो आहे. सडे जे देखिले ते ध्यान काशे लाविले परिग्रही घातले तरियावरी. एकटे जे असतील त्यांना मी ध्यानमार्गाची कास लावली आणि जे गृहस्थाश्रमी आहेत त्यांना मी नाम नामरूपी नावेवर बसविले. प्रेमाची पेटी बांधली एकाची पोटी मग आणिले तटी सायुज्याचिया. मी आपल्या प्रेमाची पेटी एकाच्या पोटात बांधली आणि मग सर्वांना सायुज्याच्या तटी आणले, म्हणजे संसार समुद्राचे परतीर जे माझे सगुण स्वरूप त्या सगुण स्वरूपाशी त्यांचे ऐक्य केले. परिभक्ताचे निनावे चतुष्पदादी आगवे वैकुंठीचे राणीवे योग्य केले. इतकेच नव्हे तर भक्त या नावास पात्र झालेल्या पश्वादी प्राण्यांना देखील वैकुंठाच्या राज्यावर बसण्यास योग्य केले. म्हणून गा भक्ता नाही एकही चिंता तया ते समुद्रता आती मी सदा. म्हणून अर्जुना, भक्तांना कशाची चिंता नसते, त्यांना सर्व संकटातून मुक्त करण्याकरता मी सर्वदा सज्ज असतो. आणि जेव्हाची का भक्ती दिदली आपुली चित्तवृत्ती तेव्हाची मजसुती त्यांची नाटी. आणि ज्या क्षणी भक्त आपली चित्तवृत्ती मला निषेध समर्पण करतात त्या क्षणी ते मला आपल्या सर्व व्यवहारात घालतात, म्हणजे त्या क्षणापासून त्यांचा सर्व व्यवहार मीच करीत असतो. या कारणे गा भक्तराया हा मंत्र तुवा धनंजया शिकिजे जयया मार्गा भजिजे. म्हणूनच भक्तश्रेष्ठ अर्जुना, तू किंवा सर्वच जीवांनी माझ्या या भक्ती मार्गाचाच आश्रय करावा, हाच माझा गूढ उपदेश आहे, हे पक्के जाणून घे. श्लोक. मयेव मन अध्यस्त्व मयि बुद्धिं निवेशया निवशिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशया. ज्ञानोबा तुकाराम. अगा मानस हे एक माझ्या स्वरूपी वृत्तिक करुणी घाली निष्टंक बुद्धी निश्चयशी. बा अर्जुना, तू आपले संपूर्ण वृत्तीसह एक हे मन व तसेच निश्चय व्यापारासह बुद्धी माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी दृढ लावून घाल. ये दोन्ही सरीशी मज माझी प्रेमेशी, रिगाली तरी पावशी माते तू गा. बुद्धी आणि मन ही दोन्ही माझ्या ठिकाणी प्रेमाने सारखीच जडली तर तू मला प्राप्त होशील. जे मन बुद्धी घर केले माझ्या ठाई, तरी सांगे मज काई मी तू ऐसे उरे. कारण मन व बुद्धी यांनी माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी अखंड वस्ती केली असता मी तू असा जो भेद दिसतो तो मग राहील काय, सांग बरं. म्हणून दीप पालवे सवेची तेज मालवे, का रवी बिंबा सवे प्रकाशु जाय. म्हणून ज्याप्रमाणे दिव्याला फडक्याने वारा घातल्याबरोबर दिव्याचा प्रकाश नाहीसा होतो किंवा ज्याप्रमाणे सूर्यबिंब अस्तास गेले असता त्याचा प्रकाशही जातो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.